नमस्कार, माझ्या My Creativity या चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला पारंपरिक पद्धतीने मिरचीचा ठेचा किंवा मिरचीचा खरडा असंही म्हणतात काही लोक, तो बनवून दाखवणार आहे. तो खूप छान चविष्ट होतो, आठ दिवस टिकतो, जसजसा तो मुरतो तसं तसं छान लागतो. त्यामुळे तुम्ही जास्तीचा बनवून ठेवू शकता. मिरचीचा ठेचा बाजरीच्या ज्वारीच्या भाकरीबरोबर खूपच छान लागतो. तुम्ही चपातीबरोबर बरोबर पण खाऊ शकता. तोंडी पण लावायला पण छान आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. मिरचीचा ठेचा बनवण्यासाठी एक मूठभर हिरव्या मिरच्या धुवून घेतल्या आहे. आता त्या तव्यावर भाजून घ्यायच्या आहे. मिरच्या भाजताना त्या फुटू शकतात, अंगावर उडू शकतं, त्यामुळं भाजताना थोडीशी काळजी घ्यायची. मिरच्या अशा बारीक गॅसवरच भाजून घ्यायच्या आहे. असे थोडे थोडे त्याला डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचे आहे. बघू शकता अशा पद्धतीने खालच्या वरच्या बाजूने व्यवस्थित सगळीकडे डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचे आहे. ते आता छान व्यवस्थित भाजून घेतले आहे. असेच भाजायचे आहे, जास्त भाजले तर त्याचा कलर चेंज होतो. आता मी तवा उतरून घेते. त्यामध्ये सालीसकट लसूण घालायचं आहे. ते थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. तर त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. मीठ थोडंसं जास्तच घाला, त्यामुळे तिखटपणा कमी होतो. असं तांब्याने रगडून घ्यायचं आहे. गरम तवा आहे त्यामुळं पकडीने पकडून असं रगडून घ्यायचं आहे. व्यवस्थित रगडून घ्यायचं सगळं. असं छान रगडून घ्यायचं आहे. दोन्ही हाताचा वापर करून पण असं छान रगडून घ्यायचं आहे. थोडंसं जोर जास्त लागतो त्यामुळं दोन्ही हातांनी असं रगडून घ्यायचं आहे. पूर्वी आजी गाडग्याने किंवा तुम्ही मडकं म्हणत असाल तर त्याने रगडून घ्यायची. आता मडकं वगैरे मिळत नाही, त्यामुळे तांब्यानेच रगडून घ्यायचं आहे. अशा पद्धतीचा रगडा गावाकडं खूप केला जातो आणि खूप छान लागतो. एक दोन तीन दिवसानंतर मुरल्यानंतर तर तो खूप छान होतो, सात आठ दिवस टिकतो तो.
लोखंडी तव्यातली टेस्टच छान लागते आजीच्या पद्धतीने. माझी आजी अशीच बनवायची, आई पण बनवायची. छान रगडून घ्यायचं आहे. असं थोडा थोडासा तांब्या फिरवायचा आहे त्यावर, म्हणजे तो छान बारीक होईल. आता मी छान रगडून घेतला आहे. काही चमच्याने तांब्याला लागलेलं सगळं काढून घेऊया. अशा पद्धतीने कोणी कोणी रगडा खाल्ला आहे मला कमेंट कमेंटमध्ये नक्की कळवा. आता मी हा तवा परत गॅसवर ठेवते आहे. आता त्यामध्ये तेल घालून घ्यायचे, चांगले एक दीड टेबलस्पून घालायचे. आणि हा खरपूस तळून घ्यायचा एक ठेचा. तर ठसकाच येतो तळताना, पण खायला एकदम भारी भन्नाट, वासाने तोंडाला पाणी येतं. खूप जळू द्यायचं नाही, नाही तर मग त्याची सगळी टेस्ट जाईल. अगदी दोन ते तीन मिनिटात होतो हा. तर हा छान खरपूस भाजला आहे. तर गॅस बंद करायचा आहे. तो गरम तव्याने छान खरपूस होईल. तव्यावरच ठेवायचा आहे दोन मिनिट. तव्यावरच ठेवल्यामुळं छान खरपूस होईल. गॅस बंद करून घ्यायचा आहे. हिरव्या मिरचीचा झणझणीत ठेचा आता तयार आहे. तुम्हाला तो आवडला असेल तर मला कमेंटद्वारे कळवा आणि कोणी कोणी असा ठेचा खाल्ला आहे तेही कळवा. माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर मला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. माझे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर नक्की सबस्क्राईब करा, त्यामुळं माझे व्हिडिओ सर्वात अगोदर तुम्हाला बघायला मिळतील. धन्यवाद.